स्थिर सरकारसाठी सेवाभावी महायुतीला विजयी करा, असं आवाहन विधानसभा निवडणुकीचं औचित्य साधून सोलापूरच्या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं.
विकासाचं ध्येय असलेलं स्थिर सरकारच महाराष्ट्रासाठी दूरगामी नीती राबवू शकतं. काँग्रेस आणि त्यांच्या महाविकास आघाडीच्या गाडीला चाकं नाहीत, ब्रेक नाही, गाडी कोणी चालवायची यासाठी भांडणं सुरू आहेत. निवडणुकीआधीच मुख्यमंत्रीपदासाठी एकमेकांशी भांडणारे अस्थिर लोक स्थिर सरकार देऊ शकत नाहीत, राज्याचा विकास करू शकत नाहीत. त्यामुळं स्वच्छ नीती आणि सेवाभावाचा संस्कार असलेल्या महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या आणि महाराष्ट्राच्या प्रगतीला साथ द्या, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापुरातील होम मैदानावर जिल्ह्यातील महायुती उमेदवारांच्या प्रचारार्थ झालेल्या विशाल जाहीर सभेत बोलताना केलं.
लेकिन आपको याद रखना है, ये महाअघाड़ी वाले जिस गाड़ी पर चल रहे हैं वह ऐसी गाड़ी है, न पहिए हैं न ब्रेक है, और कौन चलाएगा इसके लिए मारमार है। वो सबसे अगाड़ी अस्थिर गाड़ी है। ये लोग आपस में ही झगड़ा करने में समय बर्बाद कर देते।
याप्रसंगी खासदार धनंजय महाडिक, ज्येष्ठ नेते रघुनाथ कुलकर्णी, महायुतीचे उमेदवार आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, देवेंद्र कोठे, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार समाधान आवताडे, राम सातपुते, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे आदी उपस्थित होते.
एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सत्ता स्थापन झाली आणि 2.5 वर्षामध्ये कामाचा झपाटा सुरू झाला. अनेक कामं, सार्वजनिक हिताची कामं मोठ्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यात खूप मोठी कामं करण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर वैयक्तिक लाभाच्या योजना खूप मोठ्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न 2.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदे सरकारने केलेला आहे.
शहर मध्य विधानसभा मतदारसंघात यंत्रमाग धारकांचे प्रश्न वेगळे आहेत, त्यांच्यासाठी निश्चितच एक मोठा पॅकेज कशा पद्धतीने उपलब्ध करून घेता येईल यासाठी देखील मी निश्चित प्रयत्न करणार आहे. आमच्या यंत्रमाग कामगारांसाठी कशा पद्धतीने कल्याणकारी महामंडळ स्थापन करून मालक आणि चालकांचा समन्वय साधून योग्य तो सोलापूरच्या पूर्व भागाचा विकास होईल यासाठी देखील मी प्रयत्न करेल. आमच्या मोची समाज असतील, आमच्या लोधी समाज असतील, यांच्या बांधकाम क्षेत्राशी निगडीत असलेले प्रयत्न सगळे सोडवण्याची जबाबदारी देखील मी पक्षाकडे पाठपुरावा करून घेणार आहे. आमच्या सेटलमेंट भागातील घरकुल योजना जी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे ती देखील मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाठपुरून घेऊन ती देखील पूर्णत्वास नेण्याचा निश्चितच प्रयत्न करेल, ही ग्वाही.
सिटीची योजना आपल्या आदरणीय नरेंद्रजी मोदींच्या ज्यांनी स्मार्ट सिटी आणलं त्यामुळे या सोलापूर शहरांचा स्मार्ट सिटीमध्ये समावेश केलं आणि 1100 कोटी रुपयाचं जवळपास 90% कामं या स्मार्ट सिटीचे पूर्ण झालेले आहेत. आपल्याला माहीत आहे सोलापूरमध्ये माझ्या मतदारसंघात ज्या ब्रिटिशकालीन ज्या ड्रेनेज लाईन पिण्याच्या पाण्याचे होते ते आज सगळीकडे बदलून सगळीकडे सिमेंटचे रस्ते आणि सगळीकडे आपल्याला मूलभूत सुविधा निर्माण झालेली आहे. या आपल्याला माहीत आहे, आपल्याला या स्मार्ट निधीतून आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम झालं व ब्रिटिशकालीन ज्या काही ड्रेनेज किंवा पिण्याचा पाईपलाईन होतं सगळ्याची बदल करण्यात आलं.
यावेळी पुढं बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की सर्वाधिक वेळा सोलापुरात आलेला बहुधा मी पहिलाच पंतप्रधान असेन. केंद्र सरकार आणि राज्यातील महायुती सरकारनं देशात आणि राज्यात राबवलेल्या अनेक यशस्वी योजनांचा आढावा घेताना मोदी यांनी महाविकास आघाडीवर कडाडून टीका केली. समस्या कायम ठेवून लोकांना त्यामध्ये गुरफटवून ठेवणं ही काँग्रेसची नीती असून यामुळं त्यांनी जनतेला अनेक दशकं हलाखीचा अनुभव दिला. यामुळंच शेतकरी माता भगिनी त्यांना कधीही माफ करणार नाहीत. महायुती सरकारनं शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं. आता प्रत्येक शेतात सौर ऊर्जा पोहोचवण्यासाठी आम्ही झटत आहोत. प्रत्येक शेतीपंप सौर ऊर्जेवर चालणार आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणाऱ्या अनेक योजना आम्ही देशात राबवल्या आहेत. ऊसाची आधारभूत किंमत निश्चित केली, इथेनॉल निर्मितीला प्रोत्साहन दिलं, असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. काँग्रेस आणि त्यांचे साथीदार ओबीसी, आदिवासी, दलितांमध्ये फूट पाडून संघटित समाजात संघर्ष निर्माण करण्याचे प्रयत्न करत असून या धोकादायक खेळापासून सावध राहा, एकत्र असू तरच सुरक्षित राहू, असंही ते म्हणाले. सबका साथ सबका विकास हा भाजप महायुती सरकारचा मंत्र आहे. गरिबांचं जगणं सुसह्य व्हावं यासाठी आम्ही रात्रंदिवस काम करतो. महाराष्ट्रात महायुती सरकार याच योजना पुढं राबवून महाराष्ट्राला, शेतकऱ्यांना समृद्ध बनवेल, अशी ग्वाहीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली.
हर किसी की जुबान पर है माझी लाडकी बहन योजना. ये योजना महिलाओं के विकास के प्रति हमारी प्रतिबद्धता का उत्तम उदाहरण है.
आपने देखा है, सरकार ने महिलाओं के हाथ में पैसा दिया, सीधा उनके खाते में जमा हुआ, तो ये अगाड़ी वालों की नींद हराम हो गई। उनको लगा ये क्या कमाल हो गया, ये तो क्या हो जाएगा, और इसलिए आनन फानन में सोचे समझे बिना एकदम विरोध में उतर आए। माताओं बहनों को ये पैसा मिलना बंद हो जाए, इसलिए ये लोग कोर्ट तक चले गए। लेकिन जब महिलाओं के हाथ में पैसा आता है तो उसका कैसा असर होता है, वो इस बार हमने दिवाली में बराबर देखा है।